shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पाच जुलै, वार shukrvar आणि उद्या आलेली आहेत ज्येष्ठ दर्श अमावस्या. ज्येष्ठ महिन्याची अमावस्या आहे. ज्येष्ठ महिना संपून परवापासून आषाढ महिना हा चालू होणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्याचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्या ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. ज्येष्ठ अमावस्याच्या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला म्हणून हा दिवस त्यांना देखील समर्पित आहे. जर आपण या दिवशी व्रत केलं तर आपल्या कुंडलीतला राहू केतू शनी जो आहे तर तो कमी होतो, त्याचा प्रभाव जो आहे तर तो कमी होतो. यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं. म्हणून या दिवशी अनेक जण व्रत देखील करत असतात. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सुद्धा सेवा करत असतो. तसेच ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची सुद्धा सेवा केली जाते. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. अमावस्येच्या दिवशी पितरांच्या सेवेसोबतच स्नान आणि दान या दोन गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून दान केलं जातं. परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणून आपण घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यात काही वस्तू टाकून स्नान केलं तर नक्कीच आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान करण्याचं पुण्य प्राप्त होत असतं. तर आपल्याला अशी कोणती वस्तू आहेत ती आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत. त्याचबरोबर ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होतो आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट विघ्न ही येत नाही. मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. तर असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. जर तुमच्या जीवनामध्ये शत्रू हे खूप वाढलेले असेल, शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हे तुमच्यावरती गुपित वार करत असेल, शत्रू हे तुम्हाला माहिती आहेत, त्यांचे नावं देखील तुम्हाला माहीत आहे, या शत्रूंमुळे आपल्या जीवनामध्ये सतत अडथळे येत असेल किंवा कधी कधी शत्रूंची नावं आपल्याला माहीत नसतात, ते आपल्यावरती गुपित वार करत असतात, आपल्या प्रत्येक कामामध्ये अडथळे निर्माण करत असतात, शत्रूंमुळे आपली प्रगती होत नाही, यामुळे जीवनातील सर्व शत्रूंचा नाश करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो आणि हा उपाय फक्त आपण अमावस्येच्या दिवशीच करू शकतो. अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, शत्रुबाधा, शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी हा दिवस अतिशय प्रभावी मानला जातो. या दिवशी आपण काही उपाय जर केले तर नक्कीच त्या उपायांचा आपण फळ प्राप्त करू शकतो.
तर तुम्हाला काय करायचं आहे, या अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला पिण्याचंच पाणी घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला या पाण्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. गरम न केलं दूध म्हणजेच कच्चं दूध टाकायचं आहे. एक नारळ घ्यायचा आहे, दोन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत आणि मुठभर तुम्हाला काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत. सोबतच तुम्हाला एका वाटीमध्ये तेल घ्यायचं आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. मारुतीच्या मंदिरात गेल्यानंतर ना सर्वप्रथम हे पाणी तुम्हाला मारुती रायाला अर्पण करायचं आहे. दोन अगरबत्त्या लावायच्या आहेत. मारुतीच्या मंदिरामध्ये दिवा चालू असेल तर त्या दिव्यामुळे तुम्हाला घरून जे तुम्ही तेल घेऊन गेले आहे ते तेल ओतायचं आहे. यानंतर तो नारळ जो आहे तर तो तुम्हाला हातात घ्यायचा आहे. स्वतःवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे स्वतःवरून तीन वेळा तुम्हाला ववळून घ्यायचा आहे डोक्यावरून आणि तो नारळ तुम्हाला त्यांच्या चरणी अर्पण करायचा आहे. जे उडीद तुम्ही घेऊन गेले आहेत मूठभर, ते उडीद हातामध्ये घ्यायचे आहे, स्वतःवरून तीन वेळा असे ववळून घ्यायचे आहेत आणि ते मारुतीला अर्पण करायचे. अर्पण करताना तुम्हाला तुमच्या शत्रूंचं नाव माहीत असेल तर नाव घेऊन शत्रूचा त्रास दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. शत्रूचं नाव तुम्हाला माहीत नाही परंतु तुम्हाला वारंवार शत्रूंचा त्रास होत असेल, यामुळे तुमची प्रगती होत नसेल, शत्रूमुळे जर तुमच्या घरामध्ये वाद विवाद कलह होत असेल तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर ना तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. पठण करून झालं की पुन्हा एकदा मनोभावे तुम्हाला नमस्कार करून हनुमानांना प्रार्थना करायची आहेत आणि तुम्हाला घरी यायचं आहे. हा उपाय जो आहे तर तो उपाय तुमच्या जीवनातील सर्व शत्रूंचा नाश करण्यासाठी, शत्रू नष्ट करण्यासाठी, शत्रूंपासून मुक्तता होण्यासाठी तुम्हाला करायचा आहे. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहेत आणि ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने कुटुंबावर कधीही वाईट संकट ही येत नाही. जर आपल्या कुटुंबामध्ये सतत अडीअडचणी येत असेल, एकामागून एक संकट येत असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबामध्ये सतत वाद विवाद कलह होत असेल, आपल्या कुटुंबामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा टिकत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आज गुरुवार आहे चार जुलै, तर आज संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये मीठ घ्यायचं आहे. वाटीमध्ये खडे मीठ जे असतं तर ते घ्यायचं आहे आणि खडे मीठच घ्यायचं आहे. यानंतर ना हे वाटीमधलं मीठ जे आहेत ना तर ही वाटी आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवायचे आहेत. घरात लहान मुलं असेल तर त्यांच्यावरून सुद्धा उतरवून घ्या. सर्वांवरून तुम्हाला ही मिठाची वाटी उतरवून घ्यायची आहेत. यानंतर ना ही वाटी आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ठेवायची आहेत. आपल्या वास्तूमध्ये जी दक्षिण दिशा असेल त्या दिशेला रात्रभर ही मिठाची वाटी ठेवायची आहेत.
सकाळी उठल्यानंतर ना काय करायचं आहे, प्रत्येक व्यक्तीने जेव्हा तुम्ही आंघोळ करायला जाशाल त्यावेळी त्या वाटीतलं चिमूटभर मीठ घेऊन आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. हे स्नान जेव्हा तुम्ही करशाल तेव्हा बघा तुमच्यामध्ये असणारी नकारात्मकता, तुम्हाला कोणी नजरदोष लावलेली असेल, कुणी काही करणी बाधा केलेली असेल, तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, तुमची सतत चिडचिड होत असेल, तुमची मानसिक स्थिती चांगली नसेल तर हा उपाय तुम्ही करून पहा. यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत त्या तुमच्या नष्ट होतील. कारण मीठ हे नकारात्मकता दूर करण्याचं प्रतीक मानलं जातं. अतिशय प्रभावी आहेत, यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी या येणार नाहीत आणि सोबतच जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल. आंघोळ केल्यानंतर ना तुम्हाला दान सुद्धा करायचं आहे. या दिवशी काळ्या रंगाच्या वस्तू आणि पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्या जातात. यामुळे तुम्ही काळ्या वस्तूंचं दान करू शकता, जसे की तुम्ही काळे उडीद दान करू शकतात, त्याचबरोबर काळे तीळ जे असतात तर ते दान करू शकतात. पांढऱ्या वस्तू जसे की तांदूळ, साखर यासारख्या पांढऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही दान करू शकतात. त्याचबरोबर ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी पाण्याचं दान केलं जातं, फळांचं दान केलं जातं. म्हणून तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्हाला हे दान करायचं आहे. दान केल्याने पितृंचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो, पितृ प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. यामुळे असा हा एक उपाय आपल्याला उद्या ज्येष्ठ अमावस्येला करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.